श्रोते हो नमस्कार. ज्येष्ठ नागरिक सामाजिक प्रतिष्ठान वारजे यांनी डॉक्टर अलका व्यास यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या ज्येष्ठांसाठीच्या करावके गाण्यांच्या स्पर्धा नुकत्याच गंगूबाई धुमाळ विरंगुळा केंद्रामध्ये उत्साहानं पार पडल्या. अतिशय नियोजनबद्धरित्या दोन दिवस चाललेल्या या स्पर्धा म्हणजे ज्येष्ठांनी एकत्र येऊन साजरी केलेली करावके गाण्यांची मैफिल आहे असंच वाटलं. परीक्षकांनी अतिशय चोख असा निर्णयही दिला आणि तो नि निकाल असा आहे. पुरुष गटामध्ये प्रथम क्रमांक श्री प्रदीप आचार्य, जे आमच्या सवंगडी संघाचे आहेत, याचा मला अभिमान आहे. दुसरे श्री शरद जतकर आणि तिसरे श्री अविनाश कुलकर्णी. उत्तेजनार्थ विभागून श्री प्रकाश भांगरे आणि श्रीनिवास गलगले हे दोघंही सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघाचे आमच्या आहेत आणि त्याचाही मला अभिमान आहे. महिला गटामध्ये प्रथम क्रमांक सौ शैलजा पाटील, ती सुद्धा सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघाचीच आहे. दुसरा नंबर क्षिप्रा कुलकर्णी, तिसरा नंबर मृणालिनी साने आणि विभा विभा उत्तेजनार्थमध्ये सई आमले. द्वंद्वगीताच्याही स्पर्धा झाल्या, पण त्याच्यात फारच कमी लोकांनी भाग घेतला होता म्हणून दोनच नंबर काढले. एक अदिती गोडबोले आणि श्रीपाद कुलकर्णी पहिला नंबर आणि दुसरा सई आमले आणि सुनील आमले हे दाम्पत्य. गाणी सगळ्यांचीच खूप छान झाली, त्यामुळे खरोखरच नंबर काढणं हे परीक्षकांपुढे एक मोठं आव्हान होतं असंच म्हणावं लागेल. त्या दिवशी बक्षीस समारंभाच्या दिवशी विजेत्या स्पर्धकांनी गाणी म्हटली आणि करावकेवरती, आणि ती मी तुम्हाला आजच्या ह्या आपल्या व्हिडिओमध्ये ऐकवणार आहे. आणि परीक्षकांनीही एका परीक्षकांनी त्यातल्या गाणं म्हटलं तेही ऐकवणार आहे. त्यांचे तर कार्यक्रमही होतात थिएटर्समध्ये वगैरे एकट्याचे सुद्धा, त्यामुळं इतक्या दर्जेदार असे ते दोघंही होते परीक्षक. तर आजच्या या स माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हालाही लक्षात येईल नंबर कोणाचे का आले. सर्वात जास्त स्पर्धक हे आमच्या संघाचे होते याचाही पुन्हा मला अभिमान आहे आणि त्यांनी किती गाणी सुंदर म्हणली याचा तुम्हाला आस्वाद घेता यावा आणि आनंद घेता यावा म्हणून आजचा हा व्हिडिओ करत आहे.
आ.
चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या बोलेना. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या बोलेना. चाफा बोलेना. गेली आंब्याच्या बनी, म्हटली मैना सवे काणी. गेली आंब्याच्या बनी, म्हटली मैना सवे काणी. आम्ही गळ्यात गळे मिळवून गेले केतकीच्या बनी, गेले केतकीच्या बनी. गंधर्व लावणी नागासवे गळाले ते मोहाने. चले रे गड्या नाचूडो फाडू फुगड्या, चले रे गड्या नाचूडो फाडू फुगड्या. खेळू झिम्मा झिंपुरी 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 झिम्मा. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या.
तोच चंद्रमा नभात, तीच चैत्र यामिनी. एकांती मज समीप, तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी. तोच चंद्रमा नभात. नीरवता ती तशीच, धुंद तेच चांदणे, छायानी रेखियले चित्र तेच देखणे. गाईचा तुपात. त्या पहिल्या प्रीतीच्या आज गोपया खुणा, वाढल्या फुलात गंध शोधतो पुन्हा. गीत ते जुळून भंगल्या सुरातुनी एकांती मज समीप तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी, तोच चंद्रमा नभात. धन्यवाद, धन्यवाद.
तिथेच वृत्ती गुंगल्या, हा तिथेच वृत्ती गुंगल्या, चांदराती रंगल्या, कल्पनेत स्वर्ग जो, कल्पनेत स्वर्ग जो, तिथे मनास सापडे माझिया प्रियेचे झोपडे, माझिया प्रियेचे झोपडे. त्या तिथे पलीकडे तिकडे माझिया प्रियेचे झोपडे.
सारे जरी ते तसेच, धुंदी आज ती कुठे? मीही तोच तीच तूही, प्रीती आज ती कुठे? तीन आत जाऊयात स्वप्न तेन लोचनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी, तोच चंद्रमा नभा.
ते झरे चंद्र सजनांचे, ते झरे चंद्र सजनांचे, ती धरती भगवी माया, झाडांशी निजलो आपण, झाडांशी निजलो आपण, झाडात पुन्हा उगवाया, भय इथले संपत नाही.
मज तुझी आठवण येते, भय विफले संपत नाही.
देर से लहरों में कमल संभाले हुए मन का, जीवन ताल में भटक रहा है तेरा हंसा। ओ देर से लहरों में कमल संभाले हुए मन का, ओ जीवन ताल में भटक रहा है तेरा हंसा। ओ हंसिनी मेरी हंसिनी, कहाँ उड़ चली, मेरे अरमानों के पंख लगा के कहाँ उड़ चली, कहाँ उड़ चली, कहाँ उड़ चली.
धन्यवाद म्हात्रे सर, अतिशय छान, उत्तम.
हो गए राजे राजकुंवर हम, बिगड़े दिल शहजादे, बिगड़े दिल शहजादे. हम सिंहासन पर गए बैठे, जब जब करे इरादे, जब जब करे इरादे. सूरत है जानी पहचानी, दुनिया वालों को हैरानी, सर पे लाल रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, मेरा जूता है जापानी. Thank you.
जीत ही लेंगे बाजी हम तुम, खेल अधूरा टूटे ना. प्यार का बंधन जन्म का बंधन, जन्म का बंधन टूटे ना. जीत ही लेंगे बाजी हम तुम,
खेल अधूरा छूटे ना, प्यार का बंधन, जन्म का बंधन, जन्म का बंधन टूटे ना. आ.